सी ओ पी कॉलेजचा चौक, त्यानंतर पुढं जर बघितलं आपण तर स्वराज्य संस्थेची ती बिल्डिंग आहे आणि कोर्ट या भागातला हा सगळा परिसर आहे. आणि आपण बघू शकता की काम सुरू असताना शिवाजीनगर जी रेल्वे मेट्रो गेली त्याचं काम सुरू असतानाचं हे क्षणचित्र आहेत, व्हिडिओ आहेत. हे भविष्यात याचा खूप अभ्यास केला जाईल, कारण मेट्रो सुरू असताना कशी काम सुरू होतं, कशा पद्धतीत टाटा प्रोजेक्ट जो चालू होता आपण बघू शकता. तो हा व्हिडिओ आहे मेट्रो सुरू होण्यापूर्वी जे काम होतं, जे स्लॅब वगैरे टाकले त्यातून कसा गेला मार्ग तो आपण बघू शकता. ही हे एस एस सी बोर्ड आहे, हवामान खाता चौक, शिवाजीनगर, छत्रपती शिवाजी महाराज नगर. हा संपूर्ण हा तो bridge S S C board भागातील मेट्रो सुरू होण्यापूर्वी मेट्रो काम चालू होतं, मेट्रो काम चालू होतं त्या भागातील आपण बघू शकता. एक अस्मरणीय फुटेज आहे जे काम चालू असताना मेट्रोचं त्यावेळेस आपण घेतलेले क्षणचित्र आहेत. हे ऐतिहासिक क्षणचित्र म्हटलं गेलं तर झालं, कारण एस एस सी बोर्ड आणि बघू शकता काम सुरू असताना हा घेतलेला फुटेज आणि एस एस सी बोर्डची बिल्डिंग आहे.